नमस्कार मंडळी, आज आपण नारळाची डबल डेकर वडी बनवणार आहोत. या अगोदर मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने नारळाची वडी करून दाखवली, त्यानंतर तिरंगा नारळाची वडी करून दाखवली. आज थोडी वेगळी वडी करून दाखवणार आहे. ही वडी मोठ्यांना तर खूप आवडेलच, त्याचबरोबर ही वडी लहान मुलांनासुद्धा खूप खूप आवडते. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये थोडी वेगळ्या प्रकारची वडी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मोठा जुना नारळ घेऊन तो खवून घेतला आहे. एक मोठ्या नारळापासून म्हणजेच पिठी साखर घेतलेली वाटी, या वाटीच्या मापाने 2 वाटी खोबऱ्यांसाठी मी 1 वाटी पिठी साखर घेतली आहे आणि इथे चॉकलेट कंपाऊंड घेतला आहे. सर्वप्रथम कढई गरम झाल्यावर अर्धा मोठा चमचा साजूक तूप घेऊया. तूप कढईमध्ये पसरवून घेऊया. आता खवून घेतलेलं खोबरं आपल्याला यामध्ये ओतायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. यामधील कोरडेपणा नाहीसा झाला की यामध्ये आपल्याला पिठी साखर टाकून मिक्स करायचं आहे. खोबरे आपल्याला मंद आचेवरच परतायचे आहे, नाहीतर खोबऱ्याचा रंग बदलू शकतो. पिठी साखर टाकल्यानंतर आज थोडी मध्यम करून हे मिश्रण सतत आपल्याला परतत राहायचं आहे. आता पाहू शकता मिश्रण थोडे ओले झाले आहे. मिश्रणाचा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता एका बाजूला मी एका भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवले आहे आणि त्या पाण्यामध्ये एक वाटी ठेवली आहे. या वाटीमध्ये आपल्याला चॉकलेट कंपाऊंड मेल्ट करायला ठेवायचे आहे. हे चॉकलेट कंपाऊंड दुकानामध्ये किंवा जिथे केकचे सर्व सामान मिळते तिथे मिळेल, किंवा तुम्हाला चॉकलेट कंपाऊंड घ्यायचं नसेल तर तुम्ही डेअरी मिल्क कॅडबरी घेतली तरी देखील चालेल, कारण नंतर मी देखील डेअरी मिल्क घेतली होती, कारण डेअरी मिल्कने रंग खूप छान येतो. इथे पकडीने किंवा सांचीने वाटी पकडून चमच्याच्या साहाय्याने हे चॉकलेट विरघळून घेऊया. आता आपल्या वडीचे मिश्रण देखील कोरडे होत आले आहे. यामधील पाण्याचा अंश कमी झाला आहे. अजून 2 मिनिटभर परतून घेऊया. आता मिश्रणाचा छान घट्टसर गोळा तयार झाला आहे. घट्टसर गोळा तयार झाला म्हणजे समजावे आपले हे मिश्रण वडीसाठी तयार झाले आहे. आता या मिश्रणातील अर्धे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून सेट करायला ठेवायचे आहे. सुरुवातीला एका प्लेटला तूप लावून घेऊया. त्यामध्ये हे मिश्रण टाकून आपल्याला व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. हा भाग माझ्याकडून स्किप झाला. आता राहिलेल्या मिश्रणात चॉकलेट कंपाऊंड मेल्ट करून घेतले होते ते ओतून मिक्स करून घेऊया.
या मिश्रणाला हवा तसा रंग न आल्यामुळे मी पुन्हा एक डेअरी मिल्क कॅडबरी मेल्ट करून घेतली आणि या मिश्रणामध्ये ओतली. आता हे मिश्रण छान परतून मिक्स करून घेऊया. आता या मिश्रणाचा पाहू शकता जबरदस्त रंग आला आहे, याचा घट्टसर गोळा तयार झाला आहे. आता हे मिश्रण अगोदरच्या मिश्रणावर ओतून सेट करून घेऊया. हा देखील पार्ट माझ्याकडून स्किप झाला, खरंच यासाठी मी दिलगिरी व्यक्त करते. सेट केलेलं मिश्रण पंख्याखाली 15 मिनिटे सेट करायला ठेवूया. 15 मिनिटानंतर मिश्रण पाहू शकता व्यवस्थित सेट झालं आहे. आता आपल्याला सुरीच्या साहाय्याने या वड्या कापायच्या आहेत. या वड्या कापून झाल्यावर त्या पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला या वड्या काढायच्या आहेत. आणखीन एक, हे मिश्रण जेव्हा आपण प्लेटमध्ये काढतो तेव्हा ते मिश्रण स्पॅच्युलाच्या साहाय्याने पटापट सेट करून घ्यायचं किंवा हाताला थंड पाणी लावून हाताने पटापट सेट करून घ्यायचं, म्हणजे हाताला चटका लागणार नाही. वरून पिस्त्याचे काप गार्निशिंगसाठी ठेवूया. ओहो, जबरदस्त, एक नंबर बर्फी तयार झाली आहे. चवीला तर अप्रतिम लागते. तुम्हाला जर माझी आजची recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे मी अशा नवनवीन recipe घेऊन येईल त्या तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.